अजून चार वाजले. आज या सगळ्यांनी लाईव्ह पटापटा पटापटा सगळ्यांनी लाईव्ह या. याची पूर्वकल्पना मी दिली आहे. सगळ्यांनी पटापटा लाईव्हला या. काय हो, तुम्ही पोस्ट बघितली असती तुम्हाला कळालं असतं की मी चार वाजता आज लाईव्ह घेणार आहे. मी पोस्ट सुद्धा केले, पूर्वकल्पना दिली आहे. I hope तुम्ही यायला हवं लाईव्ह, कारण खूप काही व्हिडिओमध्ये बोलणं होत नाही, कारण की कमी मिनिटाचा व्हिडिओ असतो त्याच्यामुळे. पण लाईव्ह हे असा ऑप्शन आहे की तुमचे क्वेश्चन विचारू शकता तुम्ही आणि मी त्याच्यावर काहीतरी प्रतिक्रिया नक्की देऊ शकते, लाईव्हमध्ये बोलू शकते. लाईव्हला आली आहे मी, तुम्हाला पूर्वकल्पना दिली आहे मी पोस्टवर. तुम्ही जर येत असणार तर नक्की मला मेसेज करा, जेणेकरून मलाही कनेक्ट होण्यास मदत होईल तुमच्या मेसेजवर.
जेवढं जास्त लाईव्हवर येणार तेवढं जास्त कुठल्या तरी विषयावर बोलता येईल, तुम्हाला काही क्वेश्चन करता येईल किंवा मला तुम्हाला काहीतरी बोलता येईल, सांगता येईल. लवकर या लाईव्हवर. चॅट चालू आहे ना मेसेज? एक मिनटं, ऑन आहे चॅट, लाईव्ह चॅट सगळं ऑन आहे. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. पटकन या लाईव्हला. हाय हाय दादा. कसं आहे, तुम्ही जेवढं जास्त लाईव्हला हो असणार तेवढेच खूप भारी असणार माझ्यासाठी, कारण की तुम्ही शॉर्ट एवढे बघता माझेवाले, रिस्पॉन्सही खूप छान देता, त्याच्यासाठी खूप धन्यवाद तुमचंवालं. माझ्या शॉर्टला तुम्ही खूप छान छान रिस्पॉन्स देतात. माझ्या लॉंग व्हिडिओला काही खूप छान रिस्पॉन्स दिले, त्याच्यासाठी खरंच मनापासून तुमचे आभार. I think video घ्यायचा मुद्दा असाच आहे, लाईव्ह घ्यायचा, की तुमच्यापर्यंत कनेक्ट होणार, खूप वेळ बोलता येणार, काही सांगता येणार. आमच्याकडे खूप जास्त गरमी आहे, खूप ऊन तापलं आहे. तुमच्याकडे आहे का गरमी? खूप जास्त ऊन आहे. तुम्ही नक्की मला मेसेज करा, तुम्ही कुठले आहात नक्की मला मेसेजमध्ये सांगा, म्हणजे मला कळेल. जय भीम, जय शिवराय सगळ्यांना.
खूप असे मी लाईव्ह सुद्धा बघितले, तर काही लाईव्हला येऊन खूप काही घाण घाण बोलतात. तर खूप मी माझ्या महिलांचे मी लाईव्ह बघितले, त्यांच्या लाईव्हला गेले आहे, तर खूप असे खूप काही नालायक लोक पण आहेत, ते खूप काही घाण घाण कमेंट करतात किंवा बोलतात. त्यांना मला एवढंच सांगणं आहे, प्लीज जर तुम्ही लाईव्हला कोणाचं येत असणार तर घाण असं काही बोलू नका. अजून वाट बघते मी, कारण मी पोस्ट केली होती चॅनलवर की मी चार वाजता लाईव्ह घेणार आहे आणि मी खरं चार वाजता लाईव्हवर आली आहे, पण कदाचित ऑडियन्स ह्या टायमाला हे नाही, माझी कनेक्ट नाही होते. कनेक्ट व्हा पटापटा. आणि माझ्या लाईव्हमध्ये मी हा लाईव्ह माझा मला पब्लिक होणारच आहे, पण मला या लाईव्हमध्ये माझं सांगणं आहे, प्लीज तुम्ही आता जे मी जे विषयावर तुम्ही माझी व्हिडिओ बघितले आहे लॉंग व्हिडिओ, तर तुम्ही तुम्ही अर्थातच तुम्ही ते जातीवादावरच बघितले आहे सगळे व्हिडिओ, कारण की मी जे जे व्हिडिओ काही बघत आलेली आहे त्याच्यावरच मी बोलत आलेली आहे. तर माझं एकच ह्या लाईव्ह मार्फत एकच सगळ्यांना सांगणं आहे, तुम्ही सगळ्या जे पण आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले जेही महामानव महापुरुष होऊन गेलेली सगळ्यांची रिस्पेक्ट करा, आदर करा, त्यांच्या विचारांवर चाला, कोणालाही खाली लेखू नका, कारण आपणच खाली आहात असा विचार करा, कारण ते महापुरुष आपल्यापेक्षा खूप वर आहे. त्यांनी हा समाज घडवून गेलेले, महाराष्ट्र घडवून गेलेले, तर त्यांच्या विचाराचं जरा तुम्ही रिस्पेक्ट करा, आदर करा, त्यांच्या विचारांवर चाला. हेच माझ्या मी प्रत्येक व्हिडिओमध्ये राहू किंवा मी लाईव्हमध्येही तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते की आपल्या महामानवाचे, महापुरुषांचे सगळ्यांचे आदर करा, त्यांच्या विषय विचारांवर चाला, जातीभेद वगैरे काही करू नका, नाव ठेवू नका, काही अर्थ नाही आहे. ही एकदम खालचे वागणूक आहे, खालच्या लेवलची वागणूक आहे, तर तुम्ही ती काही वागणूक करू नका. आपल्याला जर हे छान दिवस आले आहे तर त्यांच्यामुळे आले आहे, तर त्या छान दिवसाच्या आपण चांगलं जगा त्याच्यामध्ये, आणि आपल्या आपल्याला जी काही ज्ञान आहे चांगलं ते इतरांपर्यंत शेअर करत राहा.
एकमेकांना ज्ञान शेअर करत गेले की ही जातीवाद आपोआप मिटेल. ना की तुम्ही वाईट काहीतरी आम्ही वर आहे आम्ही वर आहे असं करत राहिले तर हे जातीवाद कधीच मिटणार नाही. आपण सगळे सारखे आहात, आपण मानव आहात. आता तू मानव म्हटले की असं तर मानव नाही आहे ना की मला चार डोळे, तुला दोनच आहे, हिला तीन डोळे. मानव ते एकच आहे ना. ते विचारांचा फरक आहे. विचार जरा छान ठेवा, एकमेकांना ज्ञान द्या छान. एवढं जरी काही केलं ते जातीवाद आपोआप मिटेल. I hope मी अजून पाच मिनटं अजून वाट बघते. लाईव्हला जास्त जण कनेक्ट झाले तर बरं होईल, आणि जर नाही झाली तर मग मला लाईव्ह ऑफ करावं लागेल. तर नक्की वाट बघते मी, लाईव्हला या सगळे जणांनी. मला काल काय मला काल दादांनी एका दादांनी लाईव्हमध्ये बोलले होते की हिंदी में बोलो. तर मी हिंदीमध्ये पण थोडं माझ्याकडून जेवढं होणार नक्की बोलणार, कारण की मला हिंदी जास्त येत नाही. तर नक्की बोलण्याचा प्रयत्न करेन मी, कारण की हिंदी आपली राष्ट्रीय भाषा आहे. सध्या वातावरण एवढं खराब होतंय, एवढं खराब होतंय, कधी पाऊस पडणार, कधी ऊन येणार, कधी कसं वातावरण चेंज होणार सांगता येत नाही. माणसाच्या पलीकडे चाललंय वातावरण, पण माणसाचे जसे रंग बदलतात तसं काही वातावरण बदलायला लागलेलं आहे. मला वाटतं की ह्या टायमाला माझे ऑडियन्स काही कनेक्ट नसतात. मी ह्या टायमाला आता पुढच्या वेळेस लाईव्ह घेणार नाहीये. काय करणार, हा टाईम मला भेटतो कारण की मलाही लहान बाळ आहे, तर त्याच्यामुळे मग तो झोपल्यावरच मला काही गोष्टी कामं करता येतात. त्याच्या व्यतिरिक्त मला काही जमत नाही. जो जागा असतो त्याच्या त्याच्यामध्येच आपलं दिवस पास होतो. थोडा वेळ भेटला तो झोपल्यावर तर मग मी व्हिडिओ करत असते. जसं आता तो झोपला आहे तर मग मी हे लाईव्ह करते आहे. I hope कोणी जास्त लाईव्हला येऊ नाही येऊ, पण हा लाईव्ह माझा जेव्हा पब्लिक होणार तेव्हा तुम्ही नक्की बघणार.
आणि त्या खूप असं मी बघते की खूप अशा काही गोष्टी असतात त्या, म्हणजे असं आहे की ज्या खोडकी जी माहिती असते ना, खोटी असो खोडकी जिच्यामध्ये खूप घाणेरडापणा आहे, ती खूप व्हायरल होऊन जाते. खूप तिला मतं भेटून जातात. पण जी काही सत्य माहिती असेल, क्वचितच सत्य असेल, छान असेल ना, तिला एवढा रिस्पॉन्स दिला जात नाही. काय माहिती लोकांची मत ही काय त्या गोष्टींकडे जातात ज्या गोष्टींनी काहीच फायदा नाही बुवा असं. आता सध्या मी याच्या पुढे लाईव्ह घेत राहणार. आता तुम्ही कनेक्ट हो होत नाहीये, पण तरी मी घेत राहणार. I hope एक दिवस असं येईल की तुम्ही सगळे नक्की कनेक्ट व्हाल. आपले प्रयत्न कसे चालू ठेवायचे, आपोआप ते गोष्टी होतात. फक्त ते छान असले पाहिजे, सत्य असले पाहिजे, असं मला वाटतं. अजून या जय भीम. कदाचित मी ह्या टायमाला चुकीच्या टायमाला लाईव्ह घेतला आहे, तर काही लोक झोपून असतात आणि मी त्या टायमाला लाईव्ह घेतले चार वाजता. I think झोपून असेल, आराम करतात, जेवण वगैरे करून, आणि मी त्या टायमाला लाईव्ह आलेली आहे. तर याच्या पुढे मी थोडं रात्री किंवा मग मॉर्निंगला लाईव्ह येणार, कारण की आताची वेळ म्हणजे माझे काहीतरी ऑडियन्स असेल, माझे काही व्ह्युअर्स असेल, कदाचित ते आराम करत असेल, त्यांच्यापर्यंत माझं लाईव्ह काही जाणार नाही आहे. तर मी कदाचित चार वाजता लाईव्ह घेऊन थोडंसं चूक झाली आहे.
ठीक आहे, भेटू मग नेक्स्ट लाईव्हमध्ये. सध्या काही व्ह्युअर्स ॲक्टिव्ह नाही आहे ह्यावेळेस, तर नेक्स्ट टाईम मी टाईमावर, वेगळ्या टाईमावर जरा घेण्याचा प्रयत्न करेल लाईव्ह. तोपर्यंत बाय. जय भीम, जय शिवराय.